राऊत साहेब, ठाण्यामध्ये अ, भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या जवळपास तयारीत आहे. रोज त्यांच्या भूमिका समोर येत आहेत. अशातच ठाण्यात नवे बॅनर्स लागलेले आहेत, ज्यात असं म्हटलं जातंय की ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसेल, फक्त आणि फक्त भाजप.
त्याच्यावरती मिंदे गटानं बोललं पाहिजे ना, त्यांची त्यांच्याशी होती, आम्ही कसं काय बोलणार? आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. बोला,
राष्ट्रवादी राष्ट्रवादी सोबत असणार महाविकास आघाडी?
काय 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 काय
आमचाही नारा पंच्याहत्तर पार.
ते म्हणतात सत्तर पाच, भाजप
आमचा पंच्याहत्तर,
पाच जास्त जागा आहेत का?
आमचा पंच्याहत्तर. अहो दोन ठाकरे आहेत ना,
नाही, पण सोबत राष्ट्रवादी
दोन ठाकरे सप्पे भारी.
आव्हाड पण असणार का सोबत? कारण.
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.
साहेब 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 हा. ए, तुम्ही एक स्लोगन आता दिलं, पुन्हा एकदा ऐकायला हे आवडेल. काय आहे हे स्लोगन?
तुम्हाला आवडलं ना स्लोगन मराठी माणूस म्हणून? प्रत्येक मराठी माणसाला आम्ही पाच जागा जास्तच मिळवू. हे आ सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवणार.
नाही, दोन ठाकरे काय करणार? दोन ठाकरे काय करणार?
सर, आपण जर बघितलं, ठाकरे गटाचे काही नेते ते असे म्हणतात, दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर ठिकऱ्या होतील.
दोन ठाकरे दोन ठाकरे एकत्र आले तर ठिकऱ्या होतील असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
आता घो घोडा मैदान बा जवळ आहे, ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे ठाण्यातली जनता दाखवून देईल. कारण खरं म्हणजे जे स्वतःच्या विचारांवर, भूमिकेवर स्टँड राहत नाहीत अशा लोकांचा बँड जनता वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील, कारण त्यांनी आनंद दिघे साहेबांचा अपमान केला आहे, आनंद दिघे साहेबांना कमी लेखलंय, आनंद दिघे साहेबांचा फोटो काढलेला आहे. त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील, कारण बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत, आनंद दिघे साहेब आमच्या रक्तात आहेत. त्यामुळे ठाणेकर जनता सुज्ञ आहे, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि काही लोक वर्षभर घरात असतात आणि निवडणुका आल्या की लोकांच्या दारात जातात, पण हा एकनाथ शिंदे आणि आमचे शिवसैनिक वर्षभर लोकांच्या दारात असतात, मदतीचा हात देत असतात. त्यामुळे या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभे राहते, घरात बसणाऱ्यांना कायमचं घरात बस.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।